या ठिकाणी माझ्या पक्षाचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष माणिकरावजी आहेत, माणिकरावजी झेंडे पाटील, बंडूकाका आहेत, बाळासाहेब भिंतडे आहेत आपले शहरचे अध्यक्ष, आणि बाकी पक्षातील राहुल गिरमे आहेत, नाना आहेत. या सर्वांच्या वतीनं तालुक्यातील सगळे press, print media as well as electronic media या दोघांचंही मी या ठिकाणी स्वा स्वागत करत आहे. आणि ज्या पर्पजसाठी ही पत्रकार परिषद बोलवली आहे त्याबाबत थोडंसं विशद करतो आणि मग तुमच्या प्रश्नांना का पाहिजे तर उत्तरही देतो आहे. पाहिजे तर म्हणण्यापेक्षा उत्तरही देईल. पहिला माझा मुद्दा असा आहे की मी कधीही कोणावरही टीका टिप्पणी करत नाहीत व्यक्तिगत लेवलची. मागच्या आठवड्यात आणि मला आजही आणि इलेक्शनच्या वेळेला कुठल्या कामाबद्दल एकमेकावर आरोप होणं हे जिवंत डेमोक्रसीचं लक्षण आहे. पण कुठल्याही प्रकारची कुठल्याही उमेदवारावर किंवा लाईकली उमेदवारावर मी टीका टिप्पणी आज करणार नाही. ज्यावेळी करायची त्यावेळी कामाच्या माध्यमातून इलेक्शनच्या वेळेला प्रचारात होते तो ती प्रचाराची राळ असते आणि तो लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार असतो. कोणी माझ्यावर चिखलफेक करेल पण मी कोणावर चिखलफेक करणार नाही. मी बोलणार ते फक्त काम का नाही झालं आणि का का झालं याच्याबद्दलच बोलणार त्यावेळेला. ते जाऊ द्या, तो पुढचा मुद्दा आहे. आज मी काही स्पेसिफिक मुद्दे घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे ज्याच्याबाबत तुमच्याकडून काही पत्रकारांनी व्यक्तिगतरित्या विचारलं, त्यांना उत्तरं मी दिलेली आहेत. संभाजींनी विचारलं असेल, बनकरांनी विचारलं असेल किंवा गुरव सरांनी विचारलं असेल. पहिल्यांदा तर मी गुरव सरांचे आभार मानतो की साहेब तुम्ही माझ्या एकट्याशी बोलू नका, तुम्ही मी सगळ्यांनाच बोलवतो. मग असं ठरलं की आज थोडी जागा मोठी असावी, त्यांच्या कार्यालयात थोडी कमी जागा आणि हे सगळं ठेवायला वगैरे अडचण आली असते म्हणून आपण इकडे जागा घेतलेली आहे. इलेक्शनच्या बॅकग्राऊंडवर ही पत्रकार परिषद आहे, त्यामुळं ताकाला जाऊन गाडगं काही मी लपवत नाही, मी त्या विषयावरच येतो डायरेक्टली. माझं याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की मी नेहमी सांगत असतो, माझ्या भाषणातही परवा सांगितलं की इतिहास हा कधीच बदलता येत नाही किंवा घडून गेलेली घटना बदलता येत नाही, भूगोल बदलता येतो. याचं उदाहरणही मी भाषणात दिलं होतं की उद्या युक्रेन रशियाचं युद्ध जर रशियाने जिंकलं तर युक्रेन हा रशियाचा पार्ट होईल, डोंगर का होईना पण तो रशियात जाईल. किंवा उद्या गाझापट्टीचं युद्ध इस्रायलने जिंकलं तर गाझापट्टी कायमची नष्ट होईल आणि त्याला इस्रायल नाव दिलं जाईल. म्हणजे भूगोल बदलेल, म्हणजे त्या देशाचा नकाशा बदलेल, पण इतिहास बदलणार नाही की असं असं युद्ध झालं. तसं दोन हजार चारपासून म्हणण्यापेक्षा दोन हजार नव एकोणीसशे नव्याण्णवला दहा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवला आदरणीय पवारसाहेबांनी शिवाजी पार्क मुंबई येथं आमच्या पक्षाची स्थापना केली.
एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी congress पक्ष सोडला आणि नवीन पक्ष स्थापन केला. तो एकोणीसशे दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला त्याचं जाहीर मेळावा घेऊन या पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे नव्याण्णवला तुम्हा सर्वांना कल्पना असेल, कारण तुम्ही त्या क्षेत्रात काम करताय, कदाचित यंगेस्ट पत्रकार जे तुमच्यापैकी भांडवलकरजी नसतील त्यावेळेला एकोणीसशे नव्याण्णवला पत्रकारितेत कॉलेज विलेजला असतील एखाद्या वेळेस, परंतु एकोणीसशे नव्याण्णवला जसे चौदाला सर्व पक्ष एकमेकाविरुद्ध लढले तसे एकोणीसशे नव्याण्णवलाही सगळे सर्व पक्ष एकमेकाविरुद्ध लढले होते. युती आघाडी असं काहीच नव्हतं. आणि त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या आग्रहाखातर तत्कालीन युती सरकारचे आठ महिने शिल्लक असताना त्यांनी घाईने इलेक्शन घेतलं. त्याचं कारण असं होतं की वाजपेयी सरकार नुकतंच स्थानापन्न झालं होतं दिल्लीमध्ये आणि कदाचित म्हणजे हे अंदाज वर्तवणं चुकीचं असतं, पण जे आमच्यासारख्याला वाटलं ते की त्या हवेचा फायदा घ्यावा आणि महाराष्ट्रातलं इलेक्शन मुदतपूर्व नव्हे पण थोड्याशा अगोदर घ्याव्यात. मुदतपूर्व हे साधारण वर्ष दीड वर्ष जर झालं तर मुदतपूर्व आपण म्हणतो आणि पोटनिवडणूक हा आणखीन वेगळा विषय आहे. तर म्हणून ते आठ महिने अगोदर इलेक्शन झाले होते, सर्व एकमेकाविरुद्ध लढले होते. मात्र दोन हजार चारला रितसर राष्ट्रवादी काँग्रेसची आणि इंडियन नॅशनल congress I या पक्षांची बोलणी होऊन आघाडी होऊन मतदारसंघांचं वाटप करण्यात आलं आणि दोन हजार चारला हा मतदारसंघ पुरंदर हवेली हा मतदारसंघ अधिकृतरित्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आला आणि या ठिकाणाहून अधिकृतरित्या आधी राष्ट्रवादीचे उमेदवार श्री अशोकरावजी टेकावडे हे निवडूनही आले. ह्याच्यात कोणाचं दुमत आहे का? दोन हजार नऊला या ठिकाणी परंपरेप्रमाणे किंवा त्याप्रमाणे हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा असल्यामुळं प्राध्यापक दिगंबरजी दुर्गाडे या ठिकाणाहून उभे राहिले आणि श्री संजयजी जगताप यांनी अपक्ष फॉर्म भरल्यामुळं या दोघांच्या मतविभागणात विभागणीतून विजयरावजी शिवतारे हे जे शिवसेनेचे उमेदवार होते, पहिल्यांदा उभे राहिले होते, त्यांचा विजय झाला. त्यांना पडली चौसष्ट हजार मतं, दिगंबर दुर्गाडे यांना पडली साडेपंचेचाळीस हजार मतं आणि संजयजी जगताप यांना पडले तीस हजार मतं. आता हे जर घडलं नसतं बंडखोरीचा हा विषय, तर मी मी मगाशी म्हटलं कुठलाही विषय टीका म्हणून घेऊ नका. हे हे आकडेवारी आहे माझ्याजवळ, माझ्याजवळ आकडेवारी आहे आणि मी आकडेवारी तुम्ही चेक करा, पा पाचशे सहाशेचा फरक पडेल. तर त्यामुळं तिथं डिस्कंटिन्युटी झाली आणि विजयराव शिवतारे पहिल्यांदा दोन हजार नऊला आमदार झाले. पुढे दोन हजार चौदाला पुन्हा एकोणीसशे नव्याण्णव सारखी परिस्थिती निर्माण झाली आणि दोन्ही पक्षाचे लोक एकमेकाविरुद्ध लढले आणि म्हणण्यापेक्षा सर्व पक्षांनी एकमेकाविरुद्ध निवडणुका लढवल्या आणि त्याच्यामुळं झालं काय, जशी नऊची परिस्थिती झाली तसेच मतविभागणीमुळं पुन्हा एकदा विजयराव शिवतारे या ठिकाणाहून निवडून आले. हे झालं दोन हजार चौदाचं. म्हणजे दोन हजार चौदापर्यंत हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच होता. ह्याच्यामध्ये कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही आहे, कारण दोन हजार चौदापर्यंत राष्ट्रवादीचेच उमेदवार या ठिकाणी उभे राहत होते. दोन हजार एकोणीसला मात्र जर आपण असेच लढत राहिलो तर मग पुन्हा शिवसेनेचाच विजय उमेदवार विजय होऊ शकेल या भावनेतून मी माझा फॉर्म घेऊन आलो आहे. हा माझा फॉर्म आहे जो मला पक्षानेच भरायला सांगितला होता. हे माझे पाम्पलेट्स मला पक्षाकडून आलेले होते की ह्याच्यावरून कॉपीज करून वाटा, हे पक्षाने नमुना दिलेला आहे. म्हणजे पक्षाने मला फॉर्म भरायला सांगितला, फॉर्म रेडी करायला सांगितलं थोडक्यात. कारण ते मी आता जिल्हाधिकारी म्हणून काम केलं आहे, जिल्हाधिकारी म्हणून अमोल बनकरला कॅन्डिडेट या नात्याने आदेश सोडणं हे फार सोपं असतं. अरे मिस्टर बनकर, याच्यात हे नाही आहे, ते नाही आहे, ते नाही आहे. त्या फॉर्ममध्ये एवढे मोठे जाड कागद असतात, एवढा मोठा फॉर्म असतो तो, त्याच्यामध्ये एक ॲफिडेविट तयार करायलाच आठ दहा दिवस जातात. भले तुमच्यावर गुन्हा दाखल नाही, पण तो नाही तर म्हणावं लागते पोलीस स्टेशनचं पत्र आणून. इलेक्ट्रिसिटीचं बिल तुम्ही भरलं असेल पण ते जोडावं तर लागतंय दिव्यावरून मागून. म्हणजे बरेच कागद जमा करावे लागतात. म्हणून मला पक्षाकडून सांगण्यात आलं की तुमचे तुमचे पेपर जमा करा, तुमचा फॉर्म रेडी ठेवा. त्याप्रमाणे हा भरलेला फॉर्म मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे मुद्दाम. याला बरेचसे अटॅचमेंट्स असतात आणि हा फॉर्म भरला, हे पक्षाकडून हेही आलं एक नमुना की तुम्ही असे पाम्पलेट्स तयार करा अमुक तमुक, जे त्यांनी इतरांना दिलं तर ते तेच मला दिलं होतं. पण फक्त मग आपल्या मतदारसंघाचं नाव, फोटो बिटो आपण स्थानिकरित्या काही बदलतो, म्हणजे तिथले काही महत्त्वाचे ठिकाणं त्यांनी टाकले असेल तर आपण खंडेरायाचा फोटो टाकतो, पुरंदर किल्ल्याचा फोटो टाकतो, संभाजी महाराजांच्या समाधीचा फोटो टाकतो, तो भाग आला इथं. त्याप्रमाणे दोन हजार एकोणीसला मी माझी फॉर्म भरण्याची तयारी होती, तर फॉर्म भरायला सांगितला, फॉर्म रेडी ठेवला. फॉर्म भरण्याची if you recollect किंवा तुमचं स्वतःचं रेकॉर्ड if you recollect आणि तुम्ही पुन्हा एकदा आठवणीला उजाळा दिला तर चार ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ही फॉर्म भरण्याची शेवटची दिवस होता. आणि बोलणी चालू होती, बोलणी चालू होती आणि जशी यावेळेला तर बोलणी चालू आहे तिन्ही पक्षाची दोन्ही साईडला, महायुतीतही आहेत आणि महाविकास आघाडीतही चालू आहेत, आजही चालू आहेत. आणखी ते माझ्या अंदाजाप्रमाणे पुढच्या सोमवारी आचारसंहिता, पुढचा म्हणजे उद्या आठ दिवसात झाल्यापर्यंत ते चालू राहणार. आणि तुम्हाला चांगली कल्पना आहे की तुम्ही त्या क्षेत्रातले चौथे आधारस्तंभ आहात लोकशाहीचे किंवा चौथे स्तंभ आहात, की शेवटच्या दिवसापर्यंत कदाचित काही काही सीटचा निर्णय लागत नाही किंवा त्या अडीच वाजेपर्यंत शेवटी तिकिटांचे देवाणघेवाण सुरू असते. देवाणघेवाण म्हणण्यापेक्षा नाही याचं नाही याचं याचं नाही याचं ते असं अ का ब का असं ते चालू राहते. तर I was on that point की एकू दोन हजार एकोणीसला मला अजितदादांनी सांगितलं. तर अजितदादा आमच्या पक्षाचे नेते होते त्यावेळेला, आजही एका पक्षाचे नेते आहेत, कारण मी कोणाबद्दलच अनुद्गार कधीच काढत नाही. लोकसभेला मी प्रत्येक गावात भाषण केलं, पण कुठल्याही व्यक्तीचा नामोल्लेख एकेरीत किंवा कुठल्याही व्यक्तिवाचक स्वरूपात केला नाही. मग कुठल्याही केंद्र सरकारमध्ये, कारण ती निवडणूक केंद्र सरकारची होती, त्यामुळे तिथल्या ध्येय धोरणाबाबत मी भरपूर एक एक तास भाषणं केलेत गावांना. तर दोन ऑक्टोबरला अजितदादांचा सकाळी सकाळी फोन आला की आज संध्याकाळी आपण साहेबांकडे जाऊन एकदाचा काय तो फैसला करून घेऊ. आमचं एन सी पीचं हेडक्वार्टर हे डॉक डॉकयार्डला आहे. डॉकयार्ड तुम्हाला माहिती आहे, येलो गेट वगैरे ते तिकडे, हां तुम्हाला माहिती असेल. तिथं सगळ्याच पक्षाची कार्यालय आहेत. ते इकडचे पाडले मंत्रालयाजवळचे ज्यावेळी पाडले बैठे कार्यालय, सगळ्या राजकीय पक्षांना दिलेले कार्यालय, तर ते तिथं आमची भेट झाली रात्री अकराच्या दरम्यान. आमचं जायचं तर त्यांनी सकाळीच मला सांगितलं होतं. मी साडेचार पाचलाच गेलो की आपल्या इथलं हे संपला विषय की आपण दोघंजण मिळून जाऊ सिल्वर ओकला भेटायला. तिकडे गेलो तरी अकरा वाजले भेट होईना, बारा वाजले भेट होईना, कारण का जेन्युन मला दिसत होतं आतमध्ये तोबा गर्दी. आणि जे विदर्भातले मराठवाड्यातले ज्या उमेदवारांचे ए बी फॉर्म द्यायचे होते, त्याला तिकीट आपण म्हणतो. Ticket is nothing but form A and form B. जो निवडणूक कायदा एकोणीसशे एकावन्नमधला जो फॉर्म आहे त्याला आमच्या भाषेत आम्ही फॉर्म ए आणि फॉर्म बी म्हणतो. आपल्या बोली भाषेत आपण तिकीट मिळालं म्हणतो किंवा तिकीट नाही मिळालं म्हणतो. त्याप्रमाणे त्याच्यासाठी तो शेवटचा, तशा अर्थाने एक शेवटचा दिवस होता, कारण दुसऱ्या दिवशी तीन तारीख आणि चार तारीख ही लास्ट डेट होती. आणि मराठवाड्यातल्या उमेदवाराला विमानाने जरी गेला तरी नांदेडला जायला पुन्हा चार तास, विदर्भात तसंच चंद्रपूरला जायला काही विमान नाही, नागपूरपर्यंत जाऊ शकतो. म्हणून ते म्हणे की मला हे सगळं तिकीट वाटपांचं काम मला आणि जयंतरावांना पहाटे तीन चार वाजेपर्यंत केल्याशिवाय मला काही निघता येणार नाही. मी मोठ्या साहेबांना फोन करतो, म्हणजे पवार साहेबांना, तू जाऊन हे जे काय आपलं बोलणं झालं आहे, आता काही प्रोटोकॉल आहेत की मी सगळ्याच गोष्टी बोलू शकत नाही, वरिष्ठांशी जे जे बोलणं होतं त्या पक्षीय लेवलला होतं ते, आणि त्या काही गोष्टी त्याच्यातल्या आपल्याला सगळ्याच उघड करत नाही, तू जाऊन हे हे मुद्दे बोल आणि मी फोनवर बोलून घेतो. त्याप्रमाणे मी तिकडे गेलो, रात्रीचे दीड वाजलेले होते. तिथे हेमंत टकले नावाचे आमच्या पक्षाचे ट्रेजरर होते, स्वतः पवार साहेबांनी मी सांगोपांग चर्चा झाली आणि शेवटी निर्णय असा झाला की आपण जर दोघंही लढलो, म्हणजे तुम्ही आणि संजय जगताप दोन्ही पक्षाचे लोक लढले, तर पुन्हा मागच्या दोन वेळा झा होईल असं चित्र होईल. आणि हा दोन तीन सीटचा जो वाद केंद्रीय नेतृत्वाकडे, म्हणजे साहेब केंद्रीय नेतृत्व म्हणून काम पाहत होते, अजितदादा पवार साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, सुनील तटकरे साहेब हे वाटाघाटीमध्ये स्टेट लेवलचे नेते म्हणून भाग घेत होते. आज जसे प्रत्येक ठिकाणी तिन्ही पक्षांचे तीन तीन नेते हजर आहेत, त्याप्रमाणे त्यांचं कामकाज चालू होतं. तर तिकडे गेल्यानंतर साहेबांनी हे सगळं समजावून सांगितलं, म्हटले तुला राजकारणात मी आणलेलं आहे, तुझी तयारी करून घेतलेली आहे, तुला कसं कसं पुढं जायचं इथपर्यंत सांगितलेलं. मी आज स्पष्टपणे एवढ्यासाठी बोलतो की त्याच्यात लपवण्यासारखं काही नाही आहे. पण म्हणे थोडासा आपल्याला दोघं जर तुम्ही लढलात तर प्रॉब्लेम होईल. मग त्याच्या एक चार आठ दिवस अगोदर मला आणि संजयजी जगताप यांनी, जे मी कधीही अगदी माणिकरावांना सुद्धा बोललो नाही, कधी त्यांना विचारावं, सुदामापा जे ज्येष्ठ नेते आमच्या पक्षाचे त्यांना विचारावं, तुमची सगळे मित्र आहात माझे, तुम्हाला बोललो, आम्हा दोघांनाच बारामतीला चर्चेला बोलवलं होतं. आम्ही संजयजी जगताप यांच्या घरीच नाश्ता केला, ह्याच्यात काही खोटं नाही आहे. तिथेच नाश्ता केला आणि तिथे एकाच गाडीने बारामतीला गोविंदबागमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी असं ठरलं की बा तुम्ही दोघं लढला तर हा थोडासा प्रॉब्लेम होईल डिव्हिजन ऑफ वोट्सचा, मतविभागणीचा, म्हणून तुमच्यापैकी एक जण आता थांबा आणि एक जणाला आपण पुढच्या वेळेला संधी देऊया. ही गोष्ट गोविंद बागेतली आहे आणि आम्ही त्यांच्या घरीच नाश्ता करून एकाच गाडीने ति तिकडे गेलो होतो, तिथून बरोबर आलो. तरी पण पुढे ह्या वाटाघाटी थोड्या चालूच होत्या, त्याच्यामुळं आणि म्हणजे साधारण त्यांनी त्यावेळी ते इंडिकेट केलं होतं. शेवटी दोन तारखेला मी I will come come back to the point of second October, जी गांधी जयंतीचा दिवस असतो, आत्ताच काल परवाच झाला, त्यावेळेलाही तोच दिवस होता. त्याच दिवशी संध्याकाळी ती घटना घडल्यानंतर हेमंत टकले होते, स्वतः साहेब होते, त्यांनी थांबायला सांगितल्यानंतर क्षणभर कोणताही माणूस नाराज होईल की एवढी तयारी केल्यानंतर दीड वर्ष शेतकरी मेळावा तुम्ही पाहिलाय, तो सोळा जानेवारी दोन हजार एकोणीसचा, तुम्हाला सगळ्यांना ती डेटही माझी अजून पाठ आहे. त्याच्या अगोदरही आम्ही तालुकाभर फिरत होतो, अध्यक्ष हेच होते, तर सगळी तयारी झाली होती. परंतु मी केंद्रीय नेतृत्वाचा आणि साहेबांच्या शब्दाचा आदर केला आणि पक्षाचं हित पाहिलं, दोन्ही पक्षांचं हित पाहिलं, आघाडीचं हित पाहिलं आणि हा भरलेला फॉर्म तसाच घरी घेऊन गेलो, जो आजपर्यंत माझ्या रेकॉर्डला मी ठेवलेला आहे.
हे बॅकग्राऊंड मी आपल्याला एवढ्यासाठी सांगितलं की आघाडीचा धर्म माझ्या वतीने मी एकदा पाळला आहे आणि मला जो शब्द देण्यात आला पक्षाकडून असेल किंवा समोरच्या पक्षाकडून असेल, congress पक्षाकडून असेल, तो आता त्यांनी पाळावा अशी माझी त्यांना कृतज्ञतापूर्वक विनंती आहे. आता परवा त्यांनी एक व्हिडिओ क्लिप घेऊन माझ्यावरती विनाकारणाच आग ओकलेली आहे किंवा काहीतरी स्टेटमेंट केलेलं आहे. मी जसे तुम्ही आता इथे हे घेऊन उभे आहात ना, त्या दिवशी पवार साहेबांना भेटायला गेलो, सुप्रिया साहेबांना भेटायला गेलो, ही गोष्ट खरी आहे. पण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये ज्या वेळेला साहेब असतात किंवा ताई असतात किंवा दादा असायचे पूर्वी कधी, तर तिथली पद्धत अशी आहे की त्या ग्राउंड फ्लोअरला, म्हणजे साहेब पाचव्या मजल्यावर ऑफिस आहे, ग्राउंड फ्लोअरला कॅमेरावाले सगळेच असतात, प्रिंट मीडियावाले असतात आणि कॅमेरावाले असतात. तर तिथं लाईननीच तुम्हाला पंधरा वीस जण दिसतात, बाईट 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 जे कोण भेटून आलं. माझी जशी आज आपण गुरव सरांच्या सूचनेवरून किंवा त्यांनी सांगितलं एकदा तुम्ही बोला आमच्या सगळ्यांच्या, असं म्हणून आम्ही तीन दिवसापूर्वी ठरवलं, निरोप तुम्हाला आज सकाळी दिले, कारण मला पाण्याच्या आंदोलनाबाबत हवेलीत पाणी मिळत नाही लोकांना प्यायला, त्याच्या आंदोलनाबाबत सकाळी मी महत्त्वाची मीटिंग होती. पण त्या मीटिंग सुरू होण्याच्या आधी आमच्या दोघा सहकाऱ्यांनी विनंती केली की तुम्ही जरा प्लीज माझ्यासाठी एवढे निरोप द्या. तुम्ही सगळे आलात, धन्यवाद पुन्हा एकदा. तर I was on the point की दोन हजार एकोणीसला ते झाल्यानंतर मी थांबलो. ते घटना दु दीड वाजताची होती. त्याच्यानंतर त्यांचे मला संजयजी जगताप यांचे परवाची ती घटना जी घडली की मी खाली आलो परवा, तर समोर हे पत्रकार सगळे उभे होते. त्यातले निम्मे मी बॉम्बेत माझे शेवटचे एक दोन पोस्टिंग दोन तीन पोस्टिंग बॉम्बेत झाल्यामुळं ते त्यातले निम्मे अर्धे ओळखीचे आहेत. मी रिटायर झाल्यावर आलेले नवीन यंगपैकी कदाचित सगळेच नसतील, ते आले दोघंजण पुढे की साहेब तुमचं पुरंदरमध्ये तुम्ही दावा ठोकलाय आणि तुम्ही दावा ठोकलाय म्हणण्यापेक्षा वेगळं तुम्ही दावेदारी केलेली आहे म्हणे, त्याच्यात हे सत्य आहे का? तुम्ही आता साहेबांना भेटून आले, साहेबांनी काय तुम्हाला शब्द दिला, काय दिलं, काय बोलणं झालं? हा म्हटलं साहेब साहेबांची माझी भेट झाली, गोष्ट खरी आहे, आणि मी पुरंदरमधून उमेदवारी मागितली ही गोष्ट खरी आहे, आणि मी लढणार आहे ही गोष्ट खरी आहे, आणि माझ्या तालुक्याच्या युनिटनी म्हणजे ncp राष्ट्रवादी तालुका शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाने एकमुखी ठराव एकमुखी ठराव माझ्या त्याचा लिखित स्वरूपात पवार साहेबांनी नेऊन दिला आहे. आणि त्यावेळेला पवार साहेबांनी थोडे तितके नव्हे जवळपास वीस ते पंचवीस मिनटं त्यांना देऊन त्याच्याशी सांगोपांग चर्चा केलेली आहे. ही गोष्ट खरी आहे. आता पुढचा मुद्दा ज्याच्यावरती संजय जगताप यांनी प्रतिक्रिया दिली की बुवा मा मला काय पक्षनिष्ठा वगैरे शिक स्वीकारू नये, तर ह्या व्हीपबाबत त्या पत्रकारांचा तो प्रश्न होता, म्हणजे अमोल बनकरांनी विचारायचं.
किंवा योगेश कामठेंनी विचारले समोरूनच, अहो ते तुमच्या तालुक्यातल्या आमदारांचं नाव त्या व्हीपच्या संदर्भात, अहो म्हटलं मी तुम्हाला हात जोडू का म्हटलं, मला मी कोणावर व्यक्तिगत टीका करत नाही, व्हीप पाळणं हा एक नियम आहे, एवढं माझं सेंटेन्स आहे. परंतु संजय जगतापांनी कुठं व्हीप मोडलाय असं माझ्या तोंड संपूर्ण क्लिप बघा ती तुम्ही, अशा माझ्या तोंडी कुठंही शब्द आलेला नाही, हे मी तुम्हाला आत्ता क्लिअर करतो. आणि त्यांनी ते विनाकारण स्वतःचा गैरसमज घेऊन त्या प्रकारची ती क्लिप एक जारी केली की माझी पक्षनिष्ठा संभाजी झेंडेंनी तपासू नये वगैरे वगैरे वगैरे. मला त्या विषयाशी काही घेणं देणं काय ना. तर मी काँग्रेसचे ते खेसकर, अंतापूरकर और जिशान सिद्दीकी त्यांनी सहा सात नावं घेतली फटाफट फटाफट फटाफट, त्याच्यात संजय जगतापांचं म्हटलं मी यांना ओळखतो म्हणजे माझ्या तालुक्याचे आमदार म्हणून, बाकीच्या आमदारांना तर मी ओळखत सुद्धा नाही आणि हा विषय माझ्या अखत्यारीतला नाहीच आहे, तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. व्हीपच्या विषयाकडे मी जाण्याचं काय कारण आहे गौरव सर, तुम्ही ज्येष्ठ आहे, सांगा मला. व्हीप हा विषय हा विधान भवनामध्ये चालतो आणि विधान भवनामध्ये चालू असताना त्या त्या पक्षाचा प्रमुख असतो, जो प्रतोद असतो, तो प्रतोद तो व्हीप काढत असतो. व्हीप म्हणजे आदेश त्याच्या पक्षाच्या संसदीय पक्षाच्या सदस्यांना, म्हणजे विधिमंडळ पक्षाच्या सदस्यांना त्याचा आदेश हा बंधनकारक असतो प्रतोदाचा, म्हणून प्रतोदाची निवडणूक केली जाते. प्रतोद हा नॉर्मली त्या पक्षातला एक ज्येष्ठ नेताच असतो जो नॉर्मली मंत्रिपदावर नसतो, कारण त्याला हे पक्षाचं कामकाज जे आहे ते थोडंसं अमोल जरा पाणी एक त्यांना विधानभवनामध्ये आपल्या पक्षाचं कामकाज इतर पक्षाच्या सहयोगाने व्यवस्थितरित्या संसदीय कार्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली व्यवस्थित मिटिंगा बिटिंगा अटेंड करता याव्यात म्हणून नॉर्मली ज्याच्याकडे मंत्रिपद वगैरे नाही किंवा इतर कुठली जबाबदारी नाही आहे अशा प्रकारचं एक काम त्यांना दिलं जातं. त्याच्यामुळं तो माझ्या दृष्टीने मी तो विषयाला हात घातलेला नव्हता, ना तो तो मी विषय काढला नव्हता किंवा तो विषय काढण्याचा माझा संबंध नाही किंवा माझ्याकडे तसला काही अधिकारही नाही. कुठल्या तरी एका वेगळ्या राजकीय पक्षाचा व्हीप, बरं माझ्या पक्षातला जरी असता तरी मला अधिकार नाही काय, कारण ते बघणारे मोठे लोक आहेत, वरती ते राज्यस्तरावरचे नेते आहेत, त्यांचं काम आहे ते. त्याच्यामुळं व्हीपबाबत मी कुठेही त्यांच्याबद्दल बोललेलो नाही. त्यांनी ते आमच्या गावाकडच्या भाषेत म्हणतो तसं अंगावर ओढतो तसं ते विनाकारण मुद्दा अंगावर ओढून घेतला आहे. ती संपूर्ण क्लिप तुम्ही प पहा एकदा. मी माझ्या दावेदारीबाबत बोललो आहे, जे मी तुम्हाला आता एक्सप्लेन केलं ते बोललो आहे फक्त. आणि त्या अनुषंगाने तो मुद्दा मी त्यांना पुन्हा एकदा म्हणजे विनंती करू इच्छितो की त्यांनी तो पर्सनल घेऊ नये आणि माझी क्लिप त्यांनी पुन्हा पाहावी. मी जर असं कुठंच बोललेलो नाही आहे, तुम्हाला एकदा पुन्हा क्लिअर करतोय. आता प्रश्न राहिला की इलेक्शन पुढच्या महिन्यात होऊ घातलेले आहेत, पुढच्या आठवड्याच्या एंडला कदाचित आचारसंहिता दसरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी रविवार आहे आणि सोमवारी आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. हे माझं जनरल नॉलेज आहे. <laughs> तुम तुमचं वेगळा कदाचित वेगळी माहिती असू शकते, कारण तुम्ही तुमच्या सोर्सेसमधून माहिती काढू काढ काढत असता, तुमच्या मुंबईतल्या वरिष्ठांशी बोलत असता, मुंबईतल्या सहकाऱ्यांशी बोलत असता वगैरे. परंतु नॉर्मली हे दसरा झाल्यावर तिसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी जर डिक्लेअर झालं इलेक्शन तर तेरा तारखे तेरा नोव्हेंबरला व्होटिंग आणि पंधरा नोव्हेंबरला काउंटिंग असं साधारणपणे निवडणूक आयोगातली चर्चा आहे. परंतु ह्या चर्चेला अर्थ नसतो, कारण आमच्याशी कोणतरी एकजण बोलतो, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहे लोकसत्तेमध्ये म्हणून आम्ही विश्वास ठेवतो, महाराष्ट्र टाइम्समध्ये आहे म्हणून विश्वास ठेवतो, किंवा योगायोगाने मी निवडणूक यंत्रणेत काम केलं आणि निवडणूक आयोगाच्या हाताखाली थोडे थोडके नव्हे जवळपास दहा पंधरा वर्ष काम केलं आहे आणि मुंबईत असताना तर डायरेक्ट सेशन साहेबांच्या हाताखाली काम करण्याची संधी मिळाली. ते जुन्या ज्या काही ओळखी आहेत त्यांच्याकडून थोडंफार ऐकेल, पण ह्याला काही अर्थ फारसा नसतो. हे दोन दिवस चार दिवस शेड्यूल मागं पुढं होऊ शकतो. पण एक नक्की आहे, सव्वीसच्या आत ते संपणार आहे. सव्वीस नोव्हेंबरपर्यंत ह्या विधानसभेची मुदत आहे कायद्याने आणि त त्याच्यापूर्वी ही नवीन विधानसभा अस्तित्वात येणं गरजेचं आहे. म्हणजे फारच फार पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला किंवा खेचण्याचा प्रयत्न केला तर चार सात दिवसांनी मागं पुढं होऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त काही होऊ शकत नाही. म्हणजे वीसपर्यंत जर हे संपलं, विधानसभा अस्तित्वात कधी येते याच्याबाबतही कायदेतज्ञांमध्ये दोन ओपिनियन्स आहेत किंवा दोन मतं आहेत. काहींचं मत आहे ज्या दिवशी विधानसभेचं gazette election commission of India राज्यपालांना देतं, हँडओव्हर करतं, म्हणजे काय दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे निकाल लागले समजा पंधरा तारखेला, सोळा तारखेला त्यांच्याकडे जातात, सतरा तारखेला ते गॅझेट डिक्लेअर करतात. गॅझेट म्हणजे काय, आजकाल कॉम्प्युटरवर एक तासाभराचं काम असतंय, ते सगळं रेडीच असते, फक्त नावं फीड आणि पुढं पक्षाची नावं फीड केली आणि टोटल मारली की झालं. म्हणजे माझ्या मते दोनच तासाचं काम असतं गॅझेट काढणं. आणि कायदेतज्ञ म्हणजे ॲडव्होकेट मनु सिंघवी असतील, यांनी परवा मतप्रदर्शन केलं की ज्या दिवशी गॅझेट निघालं त्या दिवशी विधानसभा अस्तित्वात आली कायद्याच्या दृष्टिकोनातून. एखाद्या मुख्यमंत्र्याला वाटलं, मनोनीत मुख्यमंत्र्याला, की नाही माझा शपथविधी अमक्या दिवशी व्हावा, काय मुहूर्त आहे वगैरे, म्हणून तो कितीही पुढे ढकलू शकेल, आठ दिवस पुढे ढकलू शकेल, दहा दिवस पुढे ढकलू शकेल. आणि मग शपथविधी झाल्यावर विधा अधिवेशन बोलवावं लागतं आणि शपथविधी होतो आमदारांचा, तो दिवस धरला जावा. हे एवढ्यासाठी सांगितलं की माझ्या मते सव्वीस नोव्हेंबर हीच आपली डेट राहील, त्या अनुषंगाने हे प्रोग्राम चालेल. आता प्रश्न असा निर्माण होतो, we will come back to the point of Purandar Haveli. तर आम्ही कुठल्याही प्रकारचं मनभेद न ठेवता मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे दोन मिस्ड कॉल मला पडले होते संजय जाधव, त्यांचं खुल्या मनाने अभिमा अभिनंदन केलं की तुम्हाला उमेदवारी मिळाली. मी खुल्या मनाने माझी उमेदवारी मागं घेतली. मनुष्य स्वभाव आहे, पहिले पंधरा वीस मिनटं माणसाला वाटतं की थोडंसं जरा हे तर कोणालाही वाटतं, पण मन ही अशी बाब आहे की ती रिकन्साईल करते स्वतःला तासाभरात, अर्ध्या तासात. त्याच्यात तुमचा थिंकिंग सेटअप किती मजबूत आणि फास्ट आहे त्याच्यावर अवलंबून आहे. मग तुम्ही कदाचित अर्ध्या तासातच रिकन्साईल होता, जाऊ द्या आता झालं गेलं, याच्यात पुन्हा चक्र तर काय आपण नाना फिरवू शकत नाही. म्हणून मी त्यांचं दुसऱ्या दिवशी अभिनंदन केलं. योगायोग असा की प्रचाराचा नारळ चार सौ चार चार दोन दिवसांनी फुटला, तो दिवे गावातच फुटला. आणि पोमन जे त्यांचे अध्यक्ष आहेत अण्णा, प्रदीप अण्णा पोमन, हे आणि मीच नारळ फोडायला होतो दोघं जण, आणि आमचे स्थानिक गावकरी तिथले झेंडेवाडीचे. प्रचाराचा नारळसुद्धा माझ्याच गावात सोडला. सुरुवात केली, मी प्रत्येक मिटिंग अटेंड केली की कुठं गैरसमज असा होऊ नये की मी काय मी मी दुटप्पी भूमिका घेत नाही, जी घ्यायची ती स्पष्टच घ्यायची, नाही तर घ्यायचीच नाही मग की बाबा याच्यापासून आपण दूर राहिलेलं बरं. तर मी सगळ्या प्रत्येक गावच्या घोंगडी बैठका अटेंड केल्या, कुठलीही चुकवली नाही की त्या गावात चुकून सं हे जाऊ नये की यांचे बी उमेदवारीला अर्ज होता म्हणून यांनी प्रचाराच्या बैठकीला आले नाही. तर आम्ही सगळ्यांनी मन लावून काम केलं इथं बसलेले सगळ्या जणांनी, आणि आपण तो इतिहास घडवला. त्याच्यामध्ये आदरणीय अजितदादा पाटील अजितदादा पवार साहेबांचाही हात मोठ्या प्रमाणावर आहे, कारण जी कृतज्ञता गोष्ट कृतज्ञतापूर्वक नमूद करायला पाहिजे ती केलीच पाहिजे, कारण त्यांचं ते वाक्य सगळ्यांनी याच्यावर ठेवलं होतं, रिंगटोनला ठेवलं होतं. आठवण आहे तुम्हाला? म्हणजे त्यांचाही त्याच्यामध्ये वाटा आहेच, परंतु आमच्या सगळ्या पक्षाच्या कॅडरनी मन लावून काम केलं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तब्बल बावन्न वर्षानंतर काँग्रेसला आमदारकीचं तोंड पाहायला मिळालं. तब्बल बावन्न वर्षानंतर. याच्यापूर्वी काँग्रेसचा आमदार कधी झालता हे तुम्ही सांगा, मी सांगतो लगेच. एकोणीसशे सदुसष्ट साली.
मधुकर राऊत झाले.
मेहमान असतील ना?
नाही, ज्ञानेश्वर खैरे.
ज्ञानेश्वर खैरे.
खैरे बापू.
बापू खैरे झाले.
बापू सर
मेमाने साहेब एकोणीसशे सत्तावन्नला झाले.
माधवराव.
अच्छा, माझं मेहमान
हां, आणि एकोणीसशे बावन्नला पवार साहेब झाले वाल्ल्याचे.
बाल.
नंतर स बा सदुसष्ट साली बापूसाहेब खैरे झाले, बासष्ट साली बापूसाहेब खैरे झाले, सदुसष्ट साली बापूसाहेब. सदुसष्ट सालानंतर कधीही दोन हजार एकोणीस सालापर्यंत congress ला आमदार काय असतो हे पाहायला मिळालेलं नव्हतं. मी टीका नाही करत आहे, इतिहास सांगतोय, मी पुन्हा एकदा शब्द वापरतोय. अशा परिस्थितीत आम्ही काम करून आणि दरम्यानच्या काळात चार वेळा congress पराभूत झालेली होती इथं आणि स्वतः संजय जगतापही दोन वेळा पराभूत झाले होते, आदरणीय काकाही दोन वेळा पराभूत झाले होते. हे हा इतिहासाचा भाग आहे. टीका टिप्पणी करू नये, कोणाचाही नामोल्लेखही करू नये, परंतु आम्ही मन लावून काम केलं आणि दरम्यानच्या काळात ह्या पण ह्या बावन्न वर्षाच्या काळात स्वबळावर congress राष्ट्रवादी congress चे आमदार दोन निवडून आले, अशोकरावजी टेकावडे आणि संभाजीराव कुंजीर. आणि तीन वेळा एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार एकोणीस तीन वेळा मित्रपक्षाचे आमदार राष्ट्रवादी congress ने निवडून आणले. म्हणजे पाच वेळा, दहापैकी जवळपास दहा अकरापैकी पाच वेळा. एखाद्या वेळेला अठ्ठ्याहत्तर साली लोक म्हणतात पण मला आठवत नाही, पोट मिडटर्म पोलही झालेल्या होत्या आपल्याकडे, ते चेक करावं लागेल, कदाचित झालत्या काय, म्हणजे त्या त्या वर्षांमध्ये जाण्याची गरज नाही आपण. माझं एकच म्हणणं आहे आणि अपील आहे congress पक्षाला की आघाडीचा धर्म आम्ही पाळला दोन दोन हजार एकोणीसला, आता तो त्यांनी पाळण्याची गरज आहे. ही एकमेकाची कृतज्ञता ठेवण्याची वेळ आहे. आम्ही कुठेही मगाशी म्हटल्याप्रमाणे तो लहानसा जो मुद्दा ट्विस्ट करण्यात आला व्हिपचा, तो मी कधीही बोललेलो नाही, बोलणार नाही, कारण ज्याचा अधिकारच मला नाही ते मी कशासाठी बोलणार. कारण